नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विद्यार्थ्यांनी अनुभवली निवडणूक प्रक्रियेची अनुभूती. शिवाजी विद्यालयात आधुनिक पद्धतीने शालेय मंत्रिमंडळ स्थापन. विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून लोकशाहीची मूल्ये अवगत होऊन लोकशाही शासन पद्धतीची माहिती मिळावी, प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया समजावी आणि अनुभवता यावी या उद्देशाने इटान येथील शिवाजी विद्यालयात वर्ग पाच ते दहावीची शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया मतदान पत्रिकेद्वारे घेण्यात आली. अशा प्रकारे शालेय मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी आधुनिक पद्धतीने घेण्यात आलेल्या निवडणूक पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेची अनुभूती मिळाली. पाच ऑगस्ट रोजी या शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांनी येथील शिक्षकांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविला. या उपक्रमात विद्यार्थ्यांना आचारसंहिता, उमेदवार म्हणून नामांकन दाखल करणे, नामांकन अर्जाची छाननी, नामांकन अर्ज मागे घेणे, प्रचार करणे, मतदान करणे, मतमोजणी करणे, मंत्रिमंडळ शपथ घेणे याचा प्रत्यक्ष अनुभव घेता यावा याकरिता इटान येथील शिवाजी विद्यालयातील शिक्षकांनी निवडणुकीची घोषणा केली. निवडणूक उमेदवार व त्यांची कामे याची माहिती दिली. त्यानुसार प्रत्यक्ष निवडणुकीतील पक्षाप्रमाणे विद्यार्थ्यांनी आपले पॅनल निर्माण करून निवडणुकीसाठी उमेदवार उभे केले. त्यांना निवडणुकीचे चिन्ह वाटप झाले आणि विद्यार्थ्यांचा प्रचार सुरू झाला. पाच ऑगस्टला मतदान प्रक्रियेद्वारे पार पडलेल्या निवडणुकीत वर्ग पाच ते दहाव्या वर्गातील तीनशे सत्तर विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीचा लगेच निकाल जाहीर झाला. यामध्ये विजयी पॅनलचे सरकार स्थापन झाले. सदर निवडणूक प्रक्रियेत एकूण तेरा शालेय मंत्री पदांसाठी चौतीस नामांकन अर्ज दाखल करून उमेदवार म्हणून रिंगणात होते. या निवडणुकीत एकूण दोन बूथची व्यवस्था करण्यात आली होती. पहिल्या बूथवर मतदान अधिकारी म्हणून सहाय्यक शिक्षिका सुजाता कानेकर, सुनीता साठवणे व आचल भानारकर यांनी आणि दुसऱ्या बूथवर सहाय्यक शिक्षक मनोज खंडाईत, माधव मेश्राम व दुर्योधन मडावी यांनी मतदान अधिकारी म्हणून कामकाज सांभाळले. तर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक डी व्ही राऊत, सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ज्येष्ठ शिक्षक प्रकाश कावळे व केशव शहारे यांनी काम सांभाळले. मतमोजणीनंतर मंत्र्यांचे मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आले. निवडीनंतर सर्व विद्यार्थ्यांनी जल्लोष करीत मनमुराद आनंद लुटला. शेवटी निवड झालेल्या सर्व विद्यार्थी प्रमुखांचे पुष्प देऊन अभिनंदन करण्यात आले. निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना कामे कशी करायची, शिस्त व स्वच्छता ठेवण्यासाठी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांनी सहकार्य करावे याविषयी शिक्षकांनी मार्गदर्शन देत त्यांना शपथ देण्यात आली. विद्यार्थ्यांना उत्स्फूर्तपणे या संपूर्ण प्रक्रियेत सहभाग घेता आला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी खेमराज हेडाऊ, डी एन राऊत, व्यंकटेश मेश्राम, मदतनीस वनमाला प्रधान व सुषमा बुर्डे यांनी विशेष परिश्रम घेतले.